शहरामधील मध्यवर्ती असणाऱ्या जनावरांच्या अड्ड्यामधून नगरपालिकेस मोठ्या प्रमाणात उत्पन्न प्राप्त होते. मात्र या ठिकाणी व्यापारी आणि शेतकरी देत असलेल्या पावतीच्या मानानं कोणतीही सुविधा मिळत नाही. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी चिखलाचं साम्राज्य पसरतं, दुर्गंधी पसरते, त्यामुळं डासांचं प्रमाण देखील वाढलं आहे. अशा परिस्थितीमध्ये येथे येणाऱ्या लोकांना रोगराईचा धोका आहे. तसंच या ठिकाणी पाणी पिण्यासाठी कोणत्याही हौदाची सोय नाही. तसंच या ठिकाणी असणारे थांबे देखील मजबूत नाहीत. रस्ते देखील चिखलाने भरून गेले आहेत. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी व्यापार करणं आणि खरेदी करणं अत्यंत जिकरीचं होऊन जातं. मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळवून देखील हा अड्डा असुविधांच्या गर्तेत आला. आपणास वेळोवेळी कळवूनही या ठिकाणी सुविधा मिळत नाहीत, हीच खंत आहे. या ठिकाणी लवकरात लवकर चांगल्या सोयी मिळाव्यात ही आपणास नम्र विनंती. आशयाचं निवेदन सुरेश गोधडे, अशोक यादव, शिवाजी खंडागळे, उत्तम पाटील, धोंडराम बेनिग्रे, रमजान ताशीलदार, तानाजी हसबे, किरण चौगले, प्रकाश दरावर, संदीप चव्हाण, विजय मेंडके, विनायक हसबे, प्रताप सावंत या सर्वांनी यांसह अनेक व्यापारी उपस्थित होते.
मुरगूड बाजार हा पश्चिम महाराष्ट्रातला सीमा बाउंड्री कर्नाटक पश्चिम महाराष्ट्रात एक नंबरचा बाजार होता. गेली पंचवीस तीस वर्षापासून ह्या बाजारची पावसाळ्यामध्ये फार मोठी दुरवस्था आहे. तरी ह्या बाजारच्या महानगरपालिकेत प्रशासनात ह्या बाजारला कोकण सिंधुदुर्ग जिल्ह्यातली माणसं येतात, गोव्याकडनं येतात, कर्नाटकातली संपूर्ण व्यापारी शेतकरी येतात, पश्चिम महाराष्ट्रातून लोक येतात आणि या बाजारात मोठ्या पावसामुळे होणाऱ्या दलदलीनं शेतकरी, ग्राहक आणि व्यापारी कमी प्रमाणात बाजाराला यायला यायला लागल्यात. त्यामुळे हा एक नंबरचा बाजार असल्यामुळं होता आणि आत्ता सुद्धा आहे, परंतु प्रशासना नगरपालिकेने ह्या बाजाराची जो गाळ आहे ह्या बाजारात पिण्याची पाण्या सोय नाही जनावरांना, शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना शेड नाही जनावरं बांधा आदल्या दिवशी राहायला, संडास बाथरूमची सोय नाही, पाण्याची सोय पाहिजे, चांगली हॉटेल व्यवस्था पाहिजे इतर लोकांना, तर शेतकरी लांबून लांबून येऊन मुरगुडची बाजारपेठ नवा लोकांना येणार. आणि मुरगुड बाजारपेठ ही पूर्वीपासून मोठी आहे, अतिशय म्हणजे सीमा कर्नाटक, गोवा, पश्चिम महाराष्ट्रासहित, परंतु ह्या प्रशासनाने ह्या बाजाराची दखल घेतलेली नाही आणि बाजारात अतिशय दलदलीचं साम्राज्य वाढले. दलदलीमुळं लोक शेतकरी म्हशी गाई घेऊन येत नाहीत बाजारला आणि या बाजारला हा रस्ता डांबरीकरणानं आणि सिमेंट कॉन्क्रीट झाला पाहिजे, तर या बाजारचं नाव लौकिक होणार नाही. हा बाजार पूर्वीसारखा जसा पश्चिम महाराष्ट्र एक नंबरला होता सांगोला बाजारसारखा, तसा हा बाजारला जर वळण आणायचं असेल तर प्रशासनाने वेळी दखल घेऊन या बाजारात असलेली दुरवस्था दूर करणं गरजेचं आहे.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.